येईन ना.
किंवा मग इथं असं याच्यात बघू शकते आता शिकाले.
हम्म. आलं.
तुमचा वेगळा आणि त्यांचा वेगळा आहे का?
नाही नाही, एकच.
सबस्क्राईब केलं.
नाही नाही, एकच.
हां, काय चालेल.
तेव्हा असं.
हम्म, हम्म.
तुम्हाला अजून 24 तास घेऊन उद्या होईन चालू, नाही तर आज संध्याकाळी होऊ शकते एखादं.
असं आहे का?
हम्म. तुमचं काय नाव आहे? मंगेश ताजने ऑफिशियल चॅनल आहे का तुमचं पण?
ताजने.
हा.
मग 61 आहे बाई.
त्याचे झालेत ना ते.
हा ना.
हा, हे तुमच्याकडून भेटून गेले का?
हा.
तेव्हा मला भेटले, मग आम्ही दोघे त्याच्यासोबत हे केलं.
हा ना.
एक जण किती मामा 72 मध्ये 61.
हो का, 61 आहे.
हा.
तरी पण हे बरं.
होती ना आता आहे ना, आता किती 74 झाले ना, होऊ द्या
हम्म.
आता आहे ना मग आमच्या लाईव्हला येत राहील.
100 होऊ द्या.
हा.
आमच्या लाईव्हला येत राहील.
हा, 100 झाले का मग आपण ट्राय करू.
हा.
आता आहे ना 100.
नाही नाही, त्याच्यात लिमिट 50 दाखवते, पण 24 तासाचं दाखवलं तुम्हाला नाही का, मागं दाखवलं.
हम्म. हम्म.
मला पण तसंच दाखवतं ना.
टायमिंग 24 तास दाखवते.
ठीक ना.
हो, आवरा ना मग, आपल्याला लय लांब जायचंय.
आता इथं लय टाइम झाला, 8:30.
बरं, जेवण करा.
नाही नाही.
हा.
एक व्हिडिओ बनवायचे आपला.
जा मॅडम, जा, उभा राह जरा, बस.
तुम्हाला गाण्यावर बनव ना, गाणं चांगलं निवडून. खंडोबाच्या गाण्यावर बनवायचं का?
कमेंट केलेले व्हिडिओ कोणते आता बघा.
गव्हाणीत पाणी ओतलं असतं थोडक्यात अजून वाघूर लावून घ्यायची छोटी जरा.
7 लाईक झाले आताच्या.
हम्म.
हा.
7 लाईक झाले म्हणलं, माय लाईव्ह चालू आहे ते.
दादाच्या मोबाईलवरून चालू का?
दोन नंबर मी टाकले.
काय चाललं आहे आज? काय गडबड आहे? पाहुणे आलेत पाहुणे. तुळशीराम दादा. हरे के सारे जय. पप्पू दादा नमस्कार. झालं का जेवण? मंगेश ताजने.
मला नाही आलं.
हा.
ते आहे का त्यांचं?
तुम्हाला त्यांचा फोटो दाखवतो ना व्हॉट्सअपला.
त्यांचं चॅनल आहे का?
हा.
मग आपलं
पेमेंट घेतात की?
पेमेंट
हा ना.
काय, तुम्हाला पाहिजे का त्यांना किती सबस्क्रायबर आहे?
घेते ती.
अक्षय कुमार कोण आले? पाटील साहेब राम राम, खूप छान. हे बघ, हे दादा आलेत, उत्तम दादा आवटी, मंगेश दादा ताजने.
बघा इकडे म्हणजे व्ह्यूज बघा किती.
हो.
ह्यूज नाही हे.
व्ह्यूज आणि सबस्क्रायबर बघा ना, 2,21,000.
हा,
पेमेंट घेतात म्हटल्यावर त्यांचं.
मग त्यांना सगळं माहिती आहे. मग
हम्म.
अहो त्यांचं आहे ना कंटिन्यू व्हिडिओ चालू आहे त्यांचे, कंटिन्यू प्रत्येक याचे, ओतूर मार्केट, जुन्नर मार्केट, पारनेर, नारायणगाव.
अशीच माणसं लागत. आणि त्याला बाजार समिती शेतकरी जास्त उगत असते.
मग
वासरू बाहेर जाईन तिकडे.
तुम्हाला फोटो दाखवतो,
करा ना हो, आवरा ना आता. वैताग आला.
एकदम क्लोज आहे आमचं, त्याचं काही टेन्शन नाही. ते कसं आहे, तुम्ही यांना बघितलं पण असेल फाट्या मार्केटला.
हा, बघितलेले बघितलेले यांना.
हेच.
त्यांच्याकडून तुमचा मोरो झालाय ना, पेमेंट चालू करून घेते, करून देतील तुम्हाला ती.
हा, बरं, नंबर बिंबर आहे ना त्यांचा?
हा.
हा, फोन लावू का आता?
नाही नाही, मग त्यांना विचारा बरं, लावा बरं फोन.
यायला पण आज कोणवर आहे?
आज
बुधवार आहे ना, सुट्टी असेल.
बुधवारी आहे.
सरस्वती माने बोला, लाय 8 नंबर लाईक डन. हाय, धन्यवाद धन्यवाद. मेंढीने उथवली बाजी.
थांब ग. ए बाई थांब. अरे
पळण बरं का, धरून राहा, धरून राहा.
ही लंगडी झाली.
ती लंगडीची आहेत. बऱ्याच दिवसापासून दिवाळी म्हणजे दसऱ्यापासून मेंढ्यांना आजार येतो लंगड्याचा. बरं चला दादा, आम्हाला पर आज कुळवाडीला जायची चारायला.
हा, बिंदास बिंदास.
हा चालतंय.
काय येऊ का?
नाही ते जेवण करा मग,
नाही नाही, जेवण नाही.
नाही नाही, जेवण वगैरे झालं.
बटाट्याचं कालवण भाकरी.
नाही नाही, जेवण नाही.
हा
काय आता डबा आलेला आहे वर.
माझा नंबर घेऊन ठेवा, मला फोन करा.
बरं चालतंय. आता मिस कॉल द्या ना मला एक. मी मायाच्या माया लाईव्ह
म्हणजे कसं
आणि तुम्हाला आहे ना 2 दिवसात तुमचं जे मोनोचं हे करून देऊ पत्ता.
हा, त्यांना दाखवावं लागेल काही
टेन्शन नाही घेऊ. नंबर
7709
चूक पीक असली तर ते बरोबर
7709
हा, ते
व्यवस्थित करतात.
69
बरोबर करून देतील.
ते काही नाही, चॅनल
69
69
म्हणजे त्याच्यात लय राहते काही ना काही,
16 07.
हा, लय राहते.
ते बघावं लागेल.
0
त्या का मा नंबर तर सेव आहे.
07.
हा
नाही नाही,
हे काय हेच नाव आहे माझं. माझा नंबर कसं काय सेव आहे तुमच्याकडे?
पण नंबर आलता का?
दादाकडे
फोन आलता काय ना?
दादा खूप होता.
नंबर सेव्ह कसं काय तुमच्याकडे?
काय काय कळा नाही हो.
मगाशी नंबर दिला तू, तुम्ही सांगितलं तो.
हा, मी नाही नंबर सांगितला, मी फक्त मला शेटला फोन करा दादा, मला चार्जिंग नाही.
अच्छा, नंबर कोणाकडून घेतलेला किंवा काय असेल काय?
मग आपली कधीतरी भेट झाली असणार याच्या आधी.
हा, 100% काहीतरी कामानिमित्त झालेलं असणार.
हा हा
दादाकडे सेव्ह आहे नंबर त्यांच्या.
नाही, माझ्याकडे शेव आहे.
हा.
माझ्याकडे पण सेव्ह निघालं. हा, एक मिनिट, सेव्ह का फोन आहे? हा, सेव्हच.
सेवच डायरेक्ट सेव्ह ट्रू कॉलरला डायल केल्यावर नाव आलं असतं ना.
पप्पू कोणाला
कुलाल नाव ते का नाव बरोबर आहे.
डायरेक्ट नाव आले.
हम्म.
मग सेव्ह कसं काय? तेच मी म्हणतोय.
याच्या आधी आपली कुठेतरी भेट झाली असणार 100% याचं.
काय म्हणजे असं तुझ्याकडं.
मी बी बघितलेलं वाटते म्हणून.
मी कांदा मार्केटला असेल इथं आपलं हॉटेल आहे ते.
तुम्ही ते सोमा विमा जोडदार होता का आमचा?
समा.
सोमा कुलाल पिकअपचं ड्रायव्हर बिवर होता. हर्षद कुराडे, कुराडेची आणि त्याची जास्त दोस्ती. हर्षद कुराडे नाही का ते राहायला मोर्या रोड लाईन्स.
हा हा, हर्षद. हा हा हा,
हा
असेल मग.
परत आप्पू देवकर. मला वाटतं ही कुठून तरी आपली गाडी मार्केट लाईनमधून किंवा मग पप्पू डोंगरे.
पप्पूदा डोंगरे.
हा
ते ओळखत होते मला वाटते. याचं वडगावला डेअरी होतं, तिथं होतं ना मी डेअरी मुंबईला आहे ना.
वडगाव आनंद.
वडगाव ते शिवनेर का काय डेअरी होती ना, तिथं होतं ना गाडीवर, त्याच्यामुळे मग तशी ओळख असं नाही.
हा हा काहीतरी असेल मग, बरोबर आहे. नंबर सेव्ह म्हणल्या हो. कुठंतरी याच्या आधी भेट झाली असणार आहे आपली.
तुम्हाला मिस कॉल दिले का?
हा मला आला मिस कॉल.
4892.
हा
चला मंगेश, चला येऊ का?
हा हा.
हा,
तुम्ही घ्या.
<laughs> आम्ही तर काय रानातच आहे.
आता नाही.
पप्पू भाऊ नमस्कार. हॅलो नमस्कार नमस्कार.
कैवल्य दादा आपला. दादा सांगते ना कैवल्य.
हा, त्याचं नाव आहे कैवल्य.
दादा ये परत.
आता मग त्यांच्याकडून जरी चालू करून घेतली तरी काय अडचण नाही यायची. त्यांच्याकडून चालू करून घेतली तरी नाही अडचण यायची. आता काय नाव तर टाकलंयच आपण.
हो, पाणी टाका तिकडं.
या जेवण करायला. जेवण करा दादा, जेवण झालंय आमचं. भगवान साबळे, जेवण झालंय आमचं. आता हे बघा सोडल्यात मेंढ्या. शेळ्या सोडायच्या राहिल्या, शेळ्या सोडायचं काम चालू आहे. तर चला आता लाईव्ह बंद करू आपण.